आपल्या वेळचा शाळेचा डबा कसा होता ना, भाजी पोळी नेलं की काम संपलं, मग ती आवडो नाही तर नाही आवडो, ती खावीच लागायची. आजकाल आपण मुलांना भाजी पोळी खायला तर शिकवतोच आहे, पण त्याचसोबत आपण वेगवेगळे पदार्थ असे करू शकतो की जे पौष्टिक आहेत, सकाळच्या घाईत पटकन होतात. आणि आजकालच्या मुलांचं माहिती आहे ना, दोन डबे द्यावे लागतात, सकाळी सहा वाजताच घरातनं बाहेर पडतात, त्यामुळे छोटा डबा मोठा डबा असे दोन डबे आपण देतो. मग अशा वेळी पटकन होणारं काय करायचं आणि भाजी पोळीची सुद्धा मुलांना सवय लागली पाहिजे, म्हणून आपण ही शाळेच्या डब्याची सिरीज चालू केलेली आहे, ज्यामध्ये आपण सगळ्या सवयी पण लागाव्यात आणि पटकन होणारे पदार्थ पण असावेत म्हणून हे करतोय. हरकत काय ना, भाजी पोळीशिवाय वेगळं काय करायला जे पौष्टिक आहे आणि पटकन होऊन आपली पण सोय होते, म्हणूनच आपण ही सिरीज चालू केली आहे. ही सिरीज कंटिन्यू करायची असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये हॅशटॅग सरिताज किचन लिहायला विसरू नका. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण शाळेच्या डब्याचा सहावा एपिसोड करतोय आणि आजच्या एपिसोडमध्ये सुद्धा आपण मस्त असे छान सगळ्यांना आवडणारे आणि पौष्टिक दोन पदार्थ करणार आहोत. खरं तर पौष्टिक म्हणणार नाही, कारण दुसरा पदार्थ आहे सँडविच आणि पहिला पदार्थ आपण करतोय मिश्र पिठांचे धपाटे, जे दही घालून केले जातात. तर पौष्टिक आहे, पण कधी कधी काय असतं, मुलांना अशा गोष्टींची सुद्धा सवय असावी, जसं की ब्रेड असेल किंवा अजून काही वेगळे पदार्थ असतील. आणि मुलांचं कसं, एखादा असा शुक्रवारचा दिवस असेल, दुसऱ्या दिवशीपासून सुट्ट्या असतील, तर शेवटच्या दिवशी मुलांना असं द्यायला हरकत नाही. मी सुद्धा मुलांना शुक शुक्रवारच्या दिवशी शक्यतो सँडविच देते, फक्त आतलं जे फिलिंग असतं ते बदलायचं, कधी चीज, कधी मिक्स व्हेज, कधी अजून पनीर घालायचं, असं वेगवेगळे प्रकार. तर आज आपण शाळेच्या डब्याचे दोन पदार्थ बघतोय, सुरुवात करूया. पहिल्यांदा बघूयात की धपाटे करण्यासाठीचं साहित्य काय लागणार आहे. आपल्याला लागेल एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटी बेसन, दोन टेबलस्पून दही, पाव वाटी चिरलेली कोथिंबीर, एक ते दीड टीस्पून हिरवी मिरची आणि लसणीचा ठेचा, चवीपुरतं मीठ, पाव चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा तीळ, पाव चमचा ओवा आणि एक वाटी बारीक चिरलेली पालकाची पानं. तर पहिल्यांदा आपण धपाटे करतोय. तर इथं आपण मिश्र पिठं घेतलेली आहेत, थालीपीठाची भाजणी असण्याचीच गरज नाहीये. खरं तर सोलापूर भागामध्ये असे मिश्र पिठांचे धपाटे केले जातात. आपल्याला काय करायचं आहे, ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बेसन परातीमध्ये काढलं, यामध्ये आपण घालूयात चवीपुरतं मीठ आणि सगळं साहित्य घालू, चिरलेली कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसणीचा ठेचा, हळद, मिरची पावडर, ओवा, पांढरे तीळ आणि दही. आता दही घेताना थोडंसं आंबट घ्यायचं, खूप आंबट दही घ्यायचं नाही, नाही म्हणजे मग धपाट्यांना बघा वेगळीच चव येते. आता खरं तर आमच्या भागात जे धपाटे केले जातात ना, ते इतकंच साहित्य वापरून केले जातात, त्यामध्ये कोथि कोथिंबिरीचा वापर जास्त होतो. पण आता यांना अजून पौष्टिक करण्यासाठी इथं मी थोडासा चिरलेला पालक घालतेय, याला मिक्स करूया. आता सुरुवातीला काय करायचं, या दह्यामध्ये हे छान असं मिसळून घ्यायचं. इथे मी पालकाची भाजी वापरली आहे, तुम्ही दुसरी कोणतीही पालेभाजी वापरू शकता किंवा पालेभाजी वापरत नाही आहात तर त्यामध्ये कोथिंबीरीचा वापर भरपूर करा. तर दह्यामध्ये याला भिजवून घेतलं. आता थोडं थोडं पाणी घालूयात आणि याला सरसरीत मळून घेऊ. आपल्याला जे हे पीठ भिजवायचं आहे ना ते खूप घट्ट नको बरं का, सरसरीत ठेवायचं म्हणजे याची धपाटे छान करता येतात. तर हे बघा, आपण याला मळून घेतलंय. आता यामध्ये आपण ज्वारीचं पीठ घातलंय, बेसन घातलंय, त्यामुळे खूप वेळ भिजत ठेवायचं नाही, लगेच याचे धपाटे करून घेऊ. आता धपाटे आपण लाटून करतोय बरं का, थापून केलं जातं ते थालीपीठ, आमच्याकडे हे लाटून केले जातात आणि त्यांना धपाटे म्हटलं जातं. तुम्ही थापून पण करू शकता थालीपीठाप्रमाणे रुमालावर. आता मी गव्हाचं पीठ लावलंय, याला लाटून घ्यायचं. गव्हाचं पीठ आपण याच्यामध्ये मिसळतो ना, त्यामुळं छान लाटता येतात हे. तर हे बघा, धपाटे लाटून झालेले आहेत. आता इकडे आपला तवा मध्यम गरम करून घ्यायचा. तर तवा मध्यम गरम झालाय, धपाटे टाकायचं आणि भाजायचं. याला काही आपण वरून थालीपीठाला कसं पाणी लावतो तशी लावण्याची गरज नाही. अगदी आपण आपला पराठा भाजतो किंवा आपलं रोजची पोळी कशी भाजतो चपाती, तसंच भाजून घ्यायचं. थोडंसं एक पंधरा वीस सेकंड झाले की धपाटं उलटायचं आणि दोन्ही बाजूने तेल किंवा तूप लावून छान भाजून घ्यायचं. आमच्याकडे ना आषाढामध्ये असेच मिश्र पिठांचे तळणीचे धपाटे केले जातात. खरं तर त्याला आपण तिखट मिठाच्या पुऱ्या म्हणतो, पण आमच्याकडे तळणीचे धपाटे म्हणतात. अगदी छोट्या छोट्या पुऱ्या लाटायच्या आणि त्या तळायच्या. असं मध्यम आचेवर हे धपाटं छान भाजून घेऊ. आणि हे पिठांचा जो अंदाज आपण घेतला ना, जी मिश्र पिठं घेतलेली आहे, जो अंदाज घेतला थोडाफार इकडं तिकडं केला तरी चालतो, पण या प्रमाणामध्ये जर तुम्ही ही मिश्र पिठं घेतली तर थालीपीठ किंवा हे धपाटं इतकं खुसखुशीत होतं ना, विचारू नका. म्हणजे अजिबात चावायला त्रासच होत नाही, अजिबात वातड होत नाही. फक्त प्रमाण असं घ्या. तर बघा, हे छान भाजून झालंय, काढून घेऊया. आता आपण करणार आहोत सँडविच. सँडविच करायला खूप सोपं आहे. एक चटणी तयार झाली की पुढे फटाफट सगळ्या गोष्टी होतात. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. सँडविचच्या चटणीसाठी आपल्याला लागणार आहे एक कप कोथिंबीर, दहा बारा पुदिन्याची पानं, एक हिरवी मिरची, एक इंच आलं, एक चमचा लिंबाचा रस, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा साखर, अर्धा चमचा चाट मसाला आणि एक ब्रेड स्लाइस. आपल्याला लागणार आहे अर्धा कप किसलेलं पनीर, पाव कप किसलेलं गाजर, पाव कप बारीक चिरलेली शिमला मिरची, दोन टेबलस्पून किसलेलं चीज, पाव चमचा काळी मिरी पूड, सँडविच भाजण्यासाठी बटर आणि ब्रेड्स. साहित्य बघितलं, आता चटणी करून घेऊ. चटणी करायला एकदम सोपी आहे बरं का. चटणीसाठी आपण जे जे साहित्य घेतलं ते मिक्सरच्या भांड्यात काढायचं. कोथिंबीर, पुदिना, पुदिना थोडाच वापरायचा, खूप स्ट्रॉंग असतो, नाहीतर मग उग्र होते चटणी. आलं, हिरवी मिरची आवडीप्रमाणे घाला, मुलांना करायचे म्हणून मी एकच मिरची घातली आहे. मीठ घालायचं आहे चवीपुरतं, मीठ अगदी थोडं कारण पुदिना थोडा खारट असतो.
चमचाभर साखर जी चवींना बॅलन्स करते, पुदिन्याचा उग्रपणा कमी करते, आणि लिंबाचा रस. आता अगदी एक चमचाभर पाणी घालू गरज लागली तर, आणि याला बारीक वाटून घेऊ. तर हे बघा, चटणी आपण करून घेतलेली आहे, पण सँडविचची चटणी थोडी दाट असावी म्हणून यामध्ये आपल्याला घालायची एक ब्रेडची स्लाइस, जी तुकडे करून घालायची आणि पुन्हा याला फिरवून घ्यायचं. याने काय होतं, चटणी दाटसर पण होते आणि एक छान थिकनेस, क्रीमीनेस येतो. तर हे बघा, आपली ही चटणी तयार झाली आहे. ब्रेड घातल्यामुळे छान थिकनेस आला आहे. आता यामध्ये आपण सगळ्या भाज्या घालूयात. किसलेलं गाजर, पनीर, शिमला मिरची, चीज घालायचं आहे. चाट मसाला खरं तर हा चटणीतच घातला जातो, पण मी आत्ता घालते आहे. काळी मिरी पूड पण याला मिक्स करूया. तुम्हाला जर सकाळच्या घाईमध्ये हे सँडविच लवकर करायचं आहे ना, तर हे जे काही किसून ठेवल्यात भाज्या, चिरून ठेवल्यात, त्या सगळ्या रात्रीच्या वेळी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून दिल्या डब्यामध्ये आणि आयत्या वेळी फक्त चटणीमध्ये मिसळल्या तर चालतात. बघितलं ना किती सोपं आहे. रात्री जर भाज्या चिरल्या की सकाळी उठून फक्त सामानसुद्धा काढून ठेवायचं, रात्रीच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, पटकन चटणी मिक्सरला फिरवायची, त्याच्यात सगळ्या किसलेल्या चिरलेल्या भाज्या घालायच्या आणि ब्रेडमध्ये लावून सँडविच करायचं. चला, सँडविचच्या आतलं हे फिलिंग तयार झालंय, सँडविच करूया. तर आता सँडविच करायचं आहे. सँडविचला मऊ झालेलं बटर लावायचं. लक्षात घ्या, डब्यासाठी करताय ना तर बटर लवकर बाहेर काढून ठेवा, म्हणजे मग पटापट लावता येतं. अगदी तुम्हाला वेळच नाहीये तर सरळ सुरी गरम करायची गॅसवर आणि त्याने घट्ट बटर काढलं की मऊ होतं. तर चला, बटर लावलेलं आहे. बटर लावलं, आता सँडविचचं हे फिलिंग भरून घेऊया. तर मुलांना जसं भरपूर आवडतं, कमी आवडतं त्याप्रमाणे सारण भरायचं. बघा छान घट्ट झालं की नाही ब्रेड घातल्यामुळं, त्यामुळं सारण व्यवस्थित भरलं जातंय, नाहीतर चटणी पातळ झाली की हे सारण नीट भरता येत नाही. चला, याच्यावर आपण हे लावून घेतलं. या ब्रेड स्लाइसला पण थोडंसं बटर आतमधल्या बाजूने लावूया. तुम्हाला वाटतंय आतल्या बाजूला बटर नको, नाही लावलं तरी चालेल. आता ब्रेड भाजायचा आहे, त्यामुळं वरच्या बाजूला एकदा बटर लावू. तर हे लावून घेतलंय, सँडविच भाजून घेऊ. तवा इथं मी हा ग्रिल पॅन घेतलाय, साधा तवा पण चालतो, अशा लाईन लाईन असण्याची गरज नाहीये. आता ब्रे बटर लावलेली बाजू खाली करायची, गॅस करायचा आहे मध्यम आणि याला थोडंसं वरून प्रेस करायचं, म्हणजे मग ना फिलिंग पण असं छान सेट होतं आतलं आणि हे छान मार्क्स येतात आणि खालचा बटर मस्त भाजला जातो. आता आपण काय करू, वरच्या बाजूला पण बटर लावू, म्हणजे ते दुसऱ्या बाजूने पण भाजता येईल. तर खूप खूप बटर घेत नाहीये मी, तुम्ही बघाल तर मी फक्त चमच्याला लावते आणि पुसून घेते. साधारण एकूण मिळून एक ते दीड चमचा बटर मी वापरला. तर हे बघा, एक बाजूला मी बटर लावलं, एक ते दीड मिनिटं एक बाजू भाजली, उलटून घेऊया. आ छान झाले ना क्रिस्पी. का बरं मुलं खाणार नाहीत हे. चला, दुसरी बाजू पण अशीच मंद आचेवर छान भाजून घेऊ. तर आता दुसरी बाजू पण मस्त खरपूस शेकली आहे. हे बघा, झाली ना छान, काढून घेऊया.
तर आपलं सँडविच पण तयार झालं आहे आणि आजचं कॉम्बिनेशन काय आहे तर मस्त असे धपाटे मिश्र पिठांचे आणि त्याच्यासोबत सँडविच. जरा ऐकायला <laughs> विचित्र आहे पण हरकत काय ना द्यायला, म्हणजे पटकन पण होणारे आहेत, लवकर होतात. तर अशा प्रकारे आज आपण इथं शाळेच्या डब्यासाठी असे दोन पदार्थ केले. तुमच्याकडे काही वेगळ्या आयडियाज असतील, वेगळ्या रेसिपीज असतील तर मला कमेंट्समध्ये सांगा, ज्या तुम्ही मुलांना करण्यासाठी वापरता, किंवा तुम्ही जर आजी असाल आणि तुम्ही काय कधी असं तुमच्या मुलांना काही देत असाल जे सोपं पारंपरिक आहे ते त्याची रेसिपीसुद्धा मला दिली ना, मी जरूर करण्याचा प्रयत्न करेन. तर I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर लाईक करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.